नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी रमणम्मा, तेलंगणा मेहबूबाबाद जिल्ह्यात राहते. माझे पती एक छोटे ठेकेदार होते. जवळजवळ 2 वर्ष त्यांना एकही कंत्राट मिळाले नव्हते आणि आमची परिस्थिती अत्यंत त्रासदायक झाली होती. आम्ही जीवन मृत्यूच्या उंबरठ्यावर उभे होतो. त्यावेळेस आम्ही धर्मात प्रवेश केला आणि प्रथमच सत्यलोकमध्ये हवनात भाग घेतला. अत्यंत श्रद्धेने श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य अनुग्रहासाठी आम्ही मनपूर्वक योगदान केले. परत येताना आमच्या स्वतःच्या घरासाठी प्रामाणिकपणे प्रार्थना करून सत्यलोकची मूठभर पवित्र माती बरोबर आणली. त्यानंतर लवकरच श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अद्भुत अनुग्रहाने अचानक माझ्या पतीला एकानंतर एक अनेक कंत्राटं मिळाली. त्यांच्या दिव्य आशीर्वादांनी आमचे आयुष्य पूर्णपणे बदलले. आम्ही हवनावर खर्च केलेल्या प्रत्येक रुपयाचा मोबदला 1000 पटीने माझ्या मुलाला मिळाला. त्या क्षणापासून आम्ही प्रत्येक हवन, प्रत्येक प्रक्रिया व प्रत्येक दीक्षेत कृतज्ञता व श्रद्धेने भाग घेत आहोत. आज आमच्या स्वतःच्या घरात आम्ही आनंदी व सुरक्षित आयुष्य जगत आहोत. आमचे प्रिय श्री परमज्योती अम्मा भगवान सतत आमच्यासोबत आहेत. त्यांचे सुरक्षा कवच देऊन आमचे सदैव रक्षण करत आहेत याची आम्हाला सतत जाणीव आहे. आमच्या परिवारावर अनुग्रहाचा चिरंतन वर्षाव करण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना अनंतकोटी पादप्रणाम व हार्दिक कृतज्ञता.